नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे जीवघेणी रात्र. लेखक आहेत डॉक्टर संदीप. जर तुम्ही याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपण वळूया कथेकडे. ही कथा फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने लिहिली गेलेली आहे. यातून कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. यातील कथेची पात्रे काल्पनिक आहेत आणि त्यांचा कोणत्याही जीवित व्यक्तीशी संबंध जोडू नये. गोष्ट आहे आमच्या बालपणी ऐकलेली. त्यावेळी चार लोक आपल्या रिकाम्या वेळात एकत्र येऊन गप्पा मारायची. कुठे पत्त्यांचा डाव रंगायचा तर कधी टीव्हीवर क्रिकेट मॅच बघण्यात वेळ घालवला जायचा. कधी एकत्र येऊन आठवड्यातून एकदा लागणारा सिनेमा ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीवर बघण्यात काही औरच आनंद मिळायचा, जो आजकाल दिवसभर शेकडो चॅनेल्स असूनही मिळत नाही. असो, तर कथा आहे पांडू मामाची. पांडू मामा आमच्या घरी नेहमी यायचे. प्रपंच चालवण्यासाठी ते नदीवर मासे पकडायचे. दररोज आणि रात्री ते आपलं जाळ लावायला धरणावर जायचे. रात्री सोडली तर बाकी रिकामा वेळ ते इतरत्र टाइमपास करत किंवा नवीन जाळ विणण्याचे काम करत बसायचे. आज पांडू मामाचं जेवण 10पर्यंत उरकलं होतं. थंडीचे दिवस होते. कालच शेजारच्या सदोबाच्या जाळ्याला भरपूर मासे लागली होती. मामा पण त्याच नादात होते. ते आज खुश होते की आपल्यालाही नक्कीच जास्त मासे मिळतील. सगळी आवराआवर करून आपला रंगविरहित सायकलवर त्यांनी जाळ्याचं ओझं लादलं आणि निघाली स्वारी. ओठांवर अमिताभ धर्मेंद्रचं ये दोस्ती हम नहीं छोडेंगे सुरू होतं. त्यावेळी पिंपरी चिंचवड शहरात ट्रॅफिक वगैरे नसायचं. गावातील चाफेकरांच्या पुतळ्याजवळचा टॉवर पास करून ते पुढे जुन्या जकात नाकाच्या दिशेने निघाले होते. बहुतेक जकात नाका क्रॉस केला की रस्त्यावरचे दिवेही तुरळक होते आणि तशीही जुन्या लोकांना अंधारात टॉर्चची सुद्धा गरज पडत नव्हती. ते गाणं गुणगुणत पुढे निघाले होते. वाल्हेकरवाडीचं सुनसान जंगल पार केलं की लगेच छोट्या धरणावर पोचणार होते. नेहमी मोठ्या धरणावर जाळी लावणाऱ्या मामांच्या आज छोट्या धरणावर जायचं कसं डोक्यात शिरलं ते देव जाणे. नाका सोडल्यापासून जशी वस्ती संपू लागली तसा रस्ता सुनसान वाटू लागला होता. एक भयानक शांतता वातावरणात होती. मधूनच रातकिडे ती भंग करण्याचं काम चोख पाडत होते. वातावरण भयाण असलं तरी मामांना काही फरक पडणार नव्हता. कारण एकतर त्यांचा रोजचा पायाखालचा रस्ता आणि दुसरं म्हणजे वर चंद्राचा निखळ प्रकाश पडला होता. काळ्याभोर अवकाशात चांदण्याचा सडा पडला होता. एकच गोष्ट मामांच्या अजून लक्षात आली नव्हती. आज आकाशात पूर्ण चंद्र होता. अभिज्ञपणे त्यांची सायकल पुढे चालली होती. आता एखादं दुसरं घरही दिसत नव्हतं. शेवटी पक्का रस्ता सोडून अमराईतून त्यांना काही मैल जावं लागणार होतं. ते सायकलवरून उतरून पायी चालू लागले. वातावरण आता आणखी भयावह वाटू लागलं. काळ्या मातीच्या ढेकळातून वाट काढत मामा पुढे जात होते.
तोच टिटवीचा कर्णकर्कश आवाज कानठळ्या बसवत जवळून दूर गेला. ते थोडे दचकले, पण त्यांना माहीत होतं आपल्या पिल्लांना काही धोका जाणवला की टिटव्या असंच करतात. रातकिड्यांचा आवाज अजूनही येतच होता. थोडं पुढे गेल्यावर धरणावरून कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज येऊ लागला तेव्हा कुठे त्यांच्या जीवात जीव आला. पुढे नदीच्या किनाऱ्यावर काळ्या दगडांचा ढीग होता. पलीकडे अंधारात काळेभोर दिसणारे पावनामाईचे पाणी चंद्राच्या चंदेरी प्रतिबिंबाने उजळून निघाले होते. धरणाच्या एका बाजूला शांत आणि दुसऱ्या बाजूला मोर्यामधून वेगाने कोसळणारे पाणी, त्या पाण्याचा धबधब आवाज मनाचे धैर्य वाढवायला मदत करत होता. एका आंब्याखाली मामांनी आपली सायकल लावली. जाळ्यांचे बोचके आणि पिशवी घेऊन ते पुढे निघाले. दगडांच्या ढिगातून वाट काढत त्यांना आता धरणावरील छोट्या छोट्या मोऱ्या पार करायच्या होत्या. जाळ्यांचं बोचकं खांद्यावर सांभाळत ते एक एक मोरी पार करत होते. तब्बल 15 मोऱ्या पार केल्यानंतर ते नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर पोचले होते. एव्हाना घरून निघून एक दीड तास झाला होता. धरणाच्या खाली पाण्याच्या मधोमध एक विस्तीर्ण खडक होता. त्यावर त्यांनी आपलं बोचकं टाकलं. आपले कपडे काढून अंडरपॅन्टवरच जाळं मोकळं करायला बसले. त्यांच्या कणखर शरीरावर थंडी पावसाचा काहीच फरक पडत नसे. ते जाळ्यांचे पदर नीटनेटके करून बाकीचे सामान तिथेच सोडून पाण्यात उतरले. तोच एक काळाकुट्ट सर्प सरकन तिथून निघून गेला. क्षणभर थांबून ते परत आपल्या कामाला लागले. लावेपर्यंत 20 मिनिटे गेली असतील. आता जाळे लावून झाले होते. थंडी घालवण्यासाठी थोडा वेळ थंड पाण्यात पोहून ते परत आपल्या खडकाजवळ आले आणि अंग कोरडे करून आजूबाजूच्या झुडपातून वाळलेल्या काड्या लाकडाचे सरपण घेऊन आले. खडकाच्या मध्यभागी छानशी मोठी शेकोटी पेटवली. इकडे चिंचवड गाव गुलाबी थंडीत शांत झोपलं होतं आणि चापेकर चौकात टॉवरच्या भल्या मोठ्या घड्याळात 12चा ठोका पडला. ते आवाज पूर्ण गावात ऐकू जायचा. त्यावेळी संपूर्ण गावाला ते टोले ऐकू जायचे आणि ते लाईटचे काटे पण बऱ्याच लांबून दिसायचे. नंतर लोकांची झोपमोड होऊ नये म्हणून स्पीकर्स बंद करण्यात आले. चौकाच्या एका बाजूला मुस्लिम दफनभूमी तर दुसरीकडे वेताळनगर. विशेष म्हणजे त्या ठिकाणी चक्क वेताळाचे मंदिर होते. इकडे मामांनी छान शेकोटी पेटवली होती. बाजूला ते दुसरं जाळ विणण्याचं सामान काढून आपले काम करत बसले होते. तोंडाने कुठल्यातरी हिंदी गाण्यावर शीळ घालत होते. अचानक हवेतला गारठा वाढू लागला. काही वेळापूर्वी बोचरी वाटणारी थंडी आता त्यांना बर्फ पडल्यासारखी जाणवू लागली. चंद्र कधीच काळ्या ढगांच्या आड गेला होता. वर वटवाघळे घिरट्या घालत होती. दूर कुठेतरी कुत्र्यांच्या विव्हळण्यामुळे मामाची तंद्री भंगली. मामांनी नदीवर कटाक्ष टाकला आणि अलगद त्यांच्या भुवया उंचावल्या. नदीच्या पात्रावर दाट, गूढ असे धुक्याचे वलय निर्माण झाले होते. त्यांच्यासारख्या रोजच्या सवयी असणाऱ्या कणखर माणसालाही आता ही थंडी जीवघेणी वाटत होती. मामांनी लागलीच हातातलं काम सोडलं आणि शेकोटीजवळ जाऊन बसले. आखडलेली हाताची बोटे त्या उष्ण ज्वाळावर शेकायला त्यांनी सुरुवात केली. क्षणभर आपले हातपाय आखडून आपण मरतो की काय असेच त्यांना वाटत होते. पण आता ऊब मिळाल्याने त्यांना थोडे बरे वाटू लागले.
थोडा वेळ शेकून झाल्यावर नुकतेच सापडलेले छोटे मासे विस्तवावर भाजून बरोबर आणलेली थोडी भाकरी आणि मासे खाऊन घ्यावे अशा विचारात ते होते. परंतु अचानक एक विचित्र उग्र असा दर्प त्यांना येऊ लागला. जणू काही एखादं जनावर मेल्यासारखा. इतका उग्र की त्यांना उलटीची उबळ आली होती. रागारागातच त्यांनी इतरत्र पाहण्यासाठी आपली नजर वर केली. समोरचं दृश्य बघून त्यांचं हृदयच बंद पडायची वेळ आली. छातीत धडधड व्हायला लागली होती. इतका वेळ दाबून ठेवलेली लघुशंका आता केव्हाही होणार की काय असे वाटू लागले. त्या भयानक अंधारात शेकोटीच्या पलीकडे दोन डोळे आधाशी नजरेने त्यांच्याकडे बघत होते. त्यांच्याबरोबर विरुद्ध बाजूला ते भयानक किळसवाणं शरीर बसलं होतं. शेकोटीच्या पलीकडे त्याच्या तोंडातून चिकट लाळ टपकत होती आणि ते लाळ टपकत मामांकडे बघत होतं. थरथरणारे हात त्यांनी कसेबसे पुढे करत शेकायला सुरुवात केली. तशी त्या नराधमानेही आपले हात पुढे करत शेकायला सुरुवात केली आणि मामांच्या अंगावर सरकन काटा आला. त्याचे ते बिलबिलीत मिचमिचणारे डोळे रोखून त्यांच्याकडे बघत होते. पिवळसर ओठांमधून टपकणारा चिकट द्रव नि ते पिंगट लालसर झालेले डोळे. एक भयानक आणि किळसवाणा चेहरा त्यांच्यासमोर होता. मामांना त्या भयानक थंडीतही मस्तकावर घाम फुटला होता. नकळत त्यांचा हात घाम पुसायला चेहऱ्याकडे जातो आणि अंगठ्याने ते घामाचे थेंब बाजूला करतात. तो सुद्धा हुबेहूब तसेच करतो. आता मात्र मामांचं सर्वांग भीतीने कापू लागलं होतं. गेला अर्धा तास हा खेळ सुरू होता. मामांची पॅन्ट ओली होऊन परत सुकली होती. तो हुबेहूब त्यांच्या नकला करत त्यांना खेळवत होता. मामा धीर एकटवून टिकून होते. जमेल तसे त्याचे निरीक्षण करत होते. त्याचं शरीर बलदंड होतं. एखाद्या धिप्पाड पैलवानालाही लाजवेल असे. ठिकठिकाणी मसल्स बाहेर आलेले होते. या पिळदार शरीरावर एखाद्या जंगली प्राण्यासारखी लव आलेली होती. सुपासारखे कान मध्येच कुरतडल्यासारखे झाले होते. मामांना कळून चुकले होते, आपली गाठ एका खैसाशी झाली आहे. आपल्याबद्दल त्याला थोडे देखील संशय आला तरी आपण संपलो. ते सतत त्याच्याशी बोलत होते, एकटेच. तो फक्त त्यांच्याकडे लाळ टपकत बघत होता. त्यांना माहीत होतं आपण थांबलो की आपला खेळ संपला. पण आता तेही थकले होते. थकून ते एकदा थांबले देखील. तर त्याने आपले विचित्र तोंड विचकाटून त्यातले अणकुचीदार सुळे त्यांना दाखवले. जणू काही तो धमकी देत होता. तो त्यांना खेळवणार होता ती आग संपेपर्यंत. मामांना आपलं मरण जवळ दिसू लागलं होतं. कारण आग विझली की तो त्यांच्या नरडीचा घोट घेणार होता. त्यांनी असेही ऐकले होते की खैस आपल्याला ज्याच्यासोबत कुस्ती खेळायला लावतात आणि ती जर आपण जिंकलो तर आपल्याला हवं ते देतात. पण मामा कुठे पैलवान होते? त्याला बघूनच त्यांची विजारोली झाली होती. तो नराधम एका फटक्यातच त्यांचा जीव घेऊ शकत होता.
एव्हाना शेकोटीची आग संपायला आली होती. जास्तीत जास्त 5 मिनिटं आग टिकणार होती आणि मामांचं मरण जवळ आलं होतं. पौर्णिमा असल्याने सदोबा आणि इतर मच्छीमारही सोबत नव्हते. त्यांच्या नरडीचा घोट घेतल्यावर किंकाळीसुद्धा दूरवर ऐकू जाणार नव्हती. माशांची हाव त्यांना आता फारच महागात पडणार होती. तो आगाशी सैतान अजूनही आपली लाळ सांडत मामांकडे बघत होता. मधून मधून एखाद्या हिंस्र श्वापदासारखा गुरगुरत होता. त्यांना काय करावं काहीच सुचत नव्हतं. जळणात टाकलेलं एक एक लाकूड विझू लागलं तसा मामांचा धीर सुटू लागला. एका क्षणात त्यांना आई, पत्नी आणि मुलं दिसू लागली. आपलं काही बरे वाईट झालं तर घरच्यांना कळणार देखील नाही. माझी मुलं उपाशी मरतील. हे परमेश्वरा, आता मी काय करू? या सैतानासमोर धड रडता देखील येत नव्हतं. मामांनी मनातल्या मनात बजरंगबलीचा धावा सुरू केला. आठवेल त्या देवाचं ते नाव घेऊ लागले. त्यांची मानसिक अवस्था आता बिघडू लागली होती. त्या तंद्रीतच एक विझू लागलेल्या लाकडाला हात लागून त्यांना चटका बसतो. त्या लाकडाकडे पाहत असतानाच त्यांना काहीतरी सुचतं. मामा म्हणतात, आग विझायला लागली जणू. म म म मी वाईच लाकड घेऊन येतो. तू थांब इथंच. आलोच मी लगीच, नाहीतर अजून गारठायचो आपण दोघं बी. 10 हत्तीचं बळ आणून मामा त्याच्याशी बोलत होते. पण तो काहीच बोलला नाही. फक्त एकदा ते विचित्र डोळे किलकिले झाले. मामा हळूहळू त्याचा अंदाज घेत उठत होते. सावकाशपणे खडकाच्या बाहेर पडू लागले. आता घाई करून चालणार नव्हतं. खडकाबाहेर जाईपर्यंत ते डोळे त्यांच्यावर नजर गडून होते. ते सुद्धा सावकाशपणे काही झालेच नाही असे पुढे निघाले. मामा बाजूच्या झुडपातून वाळलेल्या काड्या चाचपत होते. पुन्हा सरपण मिळाले नसल्याचे नाटक करत होते. नकारार्थी मुंडी हलवत पुढच्या झुडपाकडे जात होते. काही झुडपातून उगीचच काड्या तोडत होते. सतत श्री हनुमंताचा जप करत होते. आता ते नदीच्या दुसऱ्या किनाऱ्याने पुढे जात होते. त्यांची सायकल पलीकडच्या किनाऱ्यावर होती, तर इतर सामान अलीकडच्या किनाऱ्यावर खडकावर. पण आता ते काहीच उपयोगाचं नव्हतं. जवळजवळ अर्धा मैल ते चालून पुढे आले. आता दूरवर फक्त विझत चाललेल्या विस्तवासमोर एक काळी आकृती बसलेली दिसत होती. या रस्त्याला धड पायवाटही नसल्याने पायात काटे रुतत होते. कुठे चिखल, कुठे काटे, कुठे तुडवत ते पुढे जात होते. आता फक्त अर्ध्या मैलावर नदीवरचा मुख्य मोठा पूल होता, ज्यावर काही स्ट्रीट लाईट्स होत्या. तिथून पुढे काही अंतरावर वस्ती लागणार होती. पण मामा अजूनही लाकडं गोळा करण्याचे नाटक करत होते. काही वेळातच पूल आला आणि तो खडकही दिसेनासा झाला.
पुलावर येताच कानठळ्या बसवणारी गंजलेल्या पाईपने पत्र्यावर घासल्याचा जसा आवाज येतो तशी भसाड्या आवाजातील गर्जना त्यांच्या कानावर पडली. तसे पांडुमामा झपाटल्यासारखे सुसाट वेगाने पळू लागले. पवनपुत्रच जणू त्यांच्या अंगात संचारले होते. आता त्यांना वाटेत काय येतंय याच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. त्यांना फक्त त्यांचं घर, बायको, मुलं डोळ्यासमोर येत होती. पुढील अर्धा तास वेड्यासारखं धावून आपल्या घराच्या दरवाजासमोर येऊन ते धापकन कोसळले. दुसऱ्या दिवशीची सकाळ. दुसरा दिवस झाला. शारदा मामी त्यांच्या डोक्याजवळ बसून मोठमोठ्याने रडत होत्या. मामा अजून शुद्धीवर आले नव्हते, परंतु झोपेत खवीस खवीस असे बरळत होते. त्यावरून सर्वांना कळून चुकलं होतं की रात्री काय झालं असेल. त्यांचं अंगही तापाने फणफणलं होतं. मामी एकीकडे त्यांच्या माथ्यावर ओल्या पट्ट्या ठेवत तर दुसरीकडे घसा ताणून रडत होत्या. सदा मामा सांगत होते, याला काय गरज होती पण पुनवेच्या रातीला एकटं जायची. आदल्या दिवशी आम्ही चल म्हणलं तर आला नाही गडी. तो धरणावरचा खवीस लई वाईट हाय. सदा मामा असे सांगत होते. ते ऐकून मामी अजूनच आरडाओरड करून रडायला लागल्या. आरडाओरड करायला लागल्या. तर सदामामाची बायको मामाकडे डोळे वटारून पाहत मामीचं सांत्वन करू लागली. अव ताई, भाऊजी आलत नवं का घरला सुखरूप? नका काळजी करू, होईल सगळं व्यवस्थित वगैरे वगैरे. थोडंसं ऊन डोळ्यावर आल्यावर मामांनी डोळे उघडले. तेव्हा कुठे मामीचा जीव भांड्यात पडला. एव्हाना बाहेर आळीतल्या लोकांनी गर्दी केली होती. सगळ्यांना खविसाचा किस्सा ऐकण्याची उत्सुकता लागली होती. मामा कोणाशीच काही बोलत नव्हते. ते एकटक दरवाजाकडे बघत गुरगुरत होते. त्यांची अवस्था बघून मामी घाबरून गेली. इतका वेळ घराबाहेर लेकरांना घेऊन बसलेल्या आया मामांचा आवाज ऐकून आपापली पोरं उचलून तिथून धूम ठोकू लागल्या होत्या. मामी जरा कुठं त्यांना हात लावायला गेली तर ते दचकून जायचे आणि आपले दात विचकत डोळे पांढरे करायचे. मामी आता पूर्ण खचल्या होत्या. डोळ्यातून ओघळणारे अश्रू काही केल्या थांबत नव्हते. राधा मामींनी नाथांच्या मंदिरातून अंगारा आणला, परंतु मामांनी गुरगुरत तिला दारातच थांबवले. त्यांचे डोळे तिच्यावर आग ओकत होते. राधा मामी घाबरून दारातूनच पळून गेली. मामांचे डोळे आता लालसर दिसू लागले. जणू रक्तच उतरले होते त्यांच्या डोळ्यात. डोळ्याखाली काळी वर्तुळे दिसू लागली. दुपारी कुलकर्णी डॉक्टरांना घरी बोलवण्यात आले. सगळ्यांना भीती होती, पण मामा त्यांना बघून खुश झाले. ते कुत्सितपणे हसत होते त्यांच्याकडे बघून. डॉक्टरांनी त्यांना देण्यासाठी धनुर्वाताचे इंजेक्शन भरले, पण मामांच्या शरीरात सुई टोचताना वाकत होती. डॉक्टरांच्या 2-3 सुया अशाच वाया गेल्या, पण त्यांनी हार मानली नाही. शेवटी चौथी सुई कशीबशी इंजेक्ट झाली. आज कुलकर्णी डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले होते.
त्यांनी काही गोळ्या लिहून दिल्या. त्यात झोपेची सुद्धा गोळी होती. डॉक्टरांनी मामीला बजावून सांगितले, झोपेची सर्वात छोटी गोळी जर गरज पडली तरच त्यांना द्या म्हणून. शारदा मामीने दुपारी त्यांच्या नकळत नाथांचा अंगारा त्यांना लावला होता. तेव्हापासून ते शांत होते. रात्रीचं जेवण उरकून सगळे 10 वाजता झोपी गेले होते. मामा गाढ झोपलेले पाहताच मामीने खाटेला त्यांचे हातपाय बांधले. रात्री 12 वाजता टॉवरवरच्या घड्याळाचा टोल वाजला आणि एका भयंकर गर्जनेने सर्वांची झोप मोडली. ती कर्कश किंकाळी काळजाचा थरकाप उडवणारी होती.
त्या भयंकर आरोळीने घराचे पत्रे भूकंप आल्यासारखे थरथरले आणि सगळे अचानक झोपेतून जागे झाल्यामुळे छातीत धडकी आणि श्वास बंद होणे या दोन्ही प्रतिक्रिया आपसुकच घडू लागल्या. कानाचे पडदे फाटून मेंदूच्या चेतना बंद होताय की काय असे वाटू लागले. शारदा मामीला काय करावे सुचत नव्हते. मुले भेदरलेल्या नजरेने बापाकडे बघत होती. मामांना बांधलेले असूनही ते खाटेवर उठून बसले होते. घोगऱ्या भरड्या आवाजात गुरगुरत मामीकडे बघत होते. छोट्या गण्याने केव्हा चड्डी ओली केली होती. मामीचं लक्ष मामांना लावलेल्या अंगाऱ्याकडे गेलं. तो अगोदरच पुसून गेला होता. तिला कळून चुकलं, आपल्यासमोर मामांच्या रूपात त्या खवीसाची शक्ती आहे. पुढे 10 हातांवर दरवाजा होता. मामी पळण्याच्या तयारीतच होती, पण दोन लेकरांना घेऊन पळणार कशी? समोरचा काळ कधी झडप घालेल याचाही पत्ता नव्हता. आता स्वतःपेक्षा मुलांचा जीव जास्त महत्त्वाचा होता. ती कसंबसं अवसान एकवटून दोन्ही मुलांना घेऊन चपळाईने घराबाहेर निघण्याची तयारी करते, जणू कोणती दैवी शक्तीच तिच्या पाठीशी होती. पण इतक्यात बाहेर धरणीकंप होऊन ती कंपने दारावर येऊन धडकल्याचा आवाज स्पष्टपणे जाणवतो आणि मामांचे लाल झालेले डोळे पांढरे फटक पडतात. एका क्षणातच ते ग्लानी येऊन खाटेवर कोसळतात. मामी क्षणाचाही विलंब न लावता दोन्ही लेकरांना घेऊन दार उघडते आणि बाहेर पळून जाते. बाहेर राधा मामी आणि सदा मामा उभे होते आणि राधा मामी नाथांच्या पवित्र रक्षा दरवाजावर फुंकत होत्या. त्यांना बघताच शारदा मामी त्यांच्या गळ्यात पडून हंबरडा फोडतात. राधा मामी त्यांचे सांत्वन करत नाथांचा अंगारा देत तो मामांना लावायला सांगतात आणि दोन्ही मुलांना जवळ घेत सदा मामाकडे सोपवून त्यांना आपल्या घरी न्यायला सांगतात. मामी मामांना अंगारा लावल्यावर त्यांना घरात कोंडून बाहेरून कुलूप लावतात आणि राधा मामी शारदा मामीला आपल्या घरी घेऊन येते. राधा मामी खूप मनापासून कनिफनाथांची भक्ती करायची. तिचे वडील नाथांचे निस्सीम भक्त होते. त्यामुळे नाथांच्या भक्तीची गोडी राधामामीला सुद्धा लागली होती.
पांडुमामांना झालेल्या बाधेविषयी कळताच त्या दिवशी सकाळीच ती म्हणजेच राधामामी अंगारा घेऊन शारदामामीकडे आली होती. सदामामाशी लग्न झाल्यापासून शारदामामीने तिला आपल्या मोठ्या बहिणीसारखा जीव लावला होता. तिचं माहेर सासवडचं होतं. तिथून जवळच बोपगावच्या डोंगरावर नाथांचे ठाणे होते. माहेरी गेल्यावर ती आवर्जून दर्शनासाठी जायची आणि तिथून रक्षा घेऊन यायची. घरात कोणीही आजारी पडलं की औषध आणि रक्षा न विसरता द्यायची. तिची अतिशय श्रद्धा होती नाथांवर. नवरा रात्री मासेमारीला निघाला की गुपचूप त्याच्या सदऱ्यात रक्षेची पुडी ठेवणं हा तिचा नित्यक्रमच. सदामामालाही हे ठाऊक होतं, पण तो जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचा. कोण जाणे मामीच्या या खुळ्या श्रद्धेमुळेच तो अजूनपर्यंत सुरक्षित होता. त्या दिवशी मामी रक्षा घेऊन शारदामामीच्याही घरी गेली, पण दारातच मामा गुरगुरत तिच्याकडे खुनशी नजरेने पाहत हाताने खुणावत तिला थांबवत होते. त्यांच्या नजरेत तो सैतान दिसत होता. अजून काही तमाशा नको म्हणून ती म्हणजेच राधामामी आल्या पावली मागे फिरली होती. पण दुपारी डॉक्टरांनी दिलेल्या औषधामुळे मामा झोपल्यावर तिने गुपचूप शारदामामींना ती रक्षा दिली होती. रात्री आपली सर्व कामे आटपून 10:30पर्यंत सगळे झोपून गेले होते. राधामामीला झोप लागत नव्हती. सतत ती खुनशी नजर डोळ्यापुढे येत होती. काहीतरी मनात विचार करूनच तिने रक्षेची पिशवी संदुकीतून काढून आपल्या उशाजवळ ठेवली होती. त्या विचारातच कधीतरी तिचा डोळा लागला. जाग आली ती एका भयंकर आरोळीनेच. सदामामा आणि ती त्या आवाजाने खडबडून जागे झाले होते. घरे एकमेकांना लागूनच असल्यामुळे तो आवाज पांडुमामांच्याच घरातून आला हे नक्की. मामा पटकन तिकडे निघाले. राधामामीने मी पण सोबत येते म्हणून त्यांना थांबवलं आणि लगबगीने रक्षेची पिशवी सोबत घेऊन निघाली. दोघे जसे जसे घराजवळ जात होते तसा हवेतला गारठा वाढत होता. दारापाशी पोचेपर्यंत हातपाय बर्फासारखे थंड पडले होते. आतून विचित्र गुरगुरण्याचा आवाज येत होता. जणू कोणी नरपिशाच कोणाच्या नरडीचा घोट घेण्यासाठी आतुर झाला आहे. घराजवळ येताच एक उग्र सडलेला मांसासारखा दर्प येऊ लागला. सदामामा दरवाजाला हात लावणार तोच तिने त्यांना मागे ओढले आणि दरवाजापासून दूर केले. पिशवीतून मूठभर रक्षा काढून श्री कानिफनाथांचे स्मरण करत दारावर अशा रीतीने फुंकली की लाकडी फळ्यांच्या फटीतून ती आत जाऊ शकेल. रक्षा फुंकताच धरणीकंप झाल्यासारखा हादरा बसला. विशिष्ट कंपनांची वलये निर्माण झाली आणि काळाकुट्ट धूर तिथून बाहेर निघून रागाने फुसफुसत वातावरणात विलीन झाला. हे दोघे स्तब्धपणे हा चमत्कार बघत होते. इतक्यात दार उघडले गेले. शारदाताई दोन लेकरांना घेऊन घाईघाईने बाहेर पडली आणि राधाला बघून तिचा बांध फुटला व ती तिच्या गळ्यात पडून हमसून हमसून रडू लागली.
दुसऱ्या दिवशी सकाळी राधामामीने पोरांना चहा खारी आणि शारदामामीला पोह्याचा नाश्ता दिला. न्याहारी करून सर्वांना थोडी तरतरी आली होती. तरीही शारदामामीचं घरी जायचं धैर्य काही होत नव्हतं. मुलांचा तर प्रश्नच नव्हता. बापाचं नाव काढलं तरी लेकरं थरथरत होती. न्याहारी झाल्यावर राधामामीने एका कॉईन बॉक्सवरून तिच्या बाबांना त्यांच्या घराजवळच्या STD बूथवर फोन केला आणि इकडची परिस्थिती सांगितली. बाबांनीही तिने रात्री दाखवलेल्या प्रसंगावधानाचे कौतुक केले आणि कसेही करून त्यांना बोपगाव डोंगरावर घेऊन यायला सांगितले. इकडे दरवाजा उघडल्यावर पांडूमामा ठीक वाटत होते. थोडासा अशक्तपणा सोडला तर ते व्यवस्थित वाटत होते. पण उगीच विषाची परीक्षा नको आणि तो सैतान परत येणारच नाही कशावरून, म्हणून मामांना कसंही करून नाथांच्या मंदिरात न्यायचं ठरतं. मामांनाही या गोष्टींवर विश्वास होता, त्यामुळे त्यांनी विशेष हरकत घेतली नाही आणि सगळे दुपारीच सासवडला रवाना झाले. साधारण 1.5 तासांचा प्रवास केल्यावर ते सासवडला पोचले. तिथून बस बदली करून खासगी जीपने सर्वजण थेट डोंगरावर मंदिराच्या पायथ्याला पोचले. हिरव्यागार दाट झाडीमध्ये डोंगराच्या माथ्यावर छोटासा कानिफनाथाचा मठ. तिथे पोचताच मामांच्या चेहऱ्यावर तेज येऊ लागले. तिथल्या नैसर्गिक वातावरणामुळे म्हणा अथवा मंदिराच्या प्रभावामुळे म्हणा, मामांमध्ये तरतरी जाणवत होती. सर्वजण जसे मंदिराच्या पायऱ्या चढत होते तसे मामांना हलके वाटू लागले. मुख्य गाभाऱ्यात स्त्रियांना बंदी असल्यामुळे त्यांनी बाहेरूनच नमस्कार केला. राधामामीचे बाबा अगोदरच पोचले होते. आता सर्व पुरुष मंडळी कपडे बदलून मंदिरातून मिळालेल्या वस्त्रावर गाभाऱ्यात जायला निघाली. गाभाऱ्यात जायला अंदाजे 1.5 बाय 1.5 फुटाचा रस्ता होता, ज्यातून सरपटत आत जायचे होते. त्या दगडी भिंतीची जाडी कमीत कमी 1.5 ते 2 मीटर होती. एवढ्या छोट्या आणि लांब बिळातून आत जायचं डेअरिंग कुणी नवखा माणूस नक्कीच करणार नाही. परंतु कितीही जाड असलेला माणूस त्यातून आत जातोच, असा विश्वास सगळ्या भक्तांचा आहे. मामा जसे जसे आत जात होते तसे त्यांचे सर्व पाश तुटून पडत होते. त्या पवित्र भिंती त्यांच्यावरचे काळे सावट जणू पुसून टाकत होत्या. आत पोचल्यावर 5-6 माणसे मावतील एवढाच काय तो गाभारा. सर्व बाजूने बंदिस्त असूनही AC रूमसारखा थंडावा तिथे होता. समाधीचं दर्शन घेऊन सर्व बाहेर पडतात. मामीचे बाबा सर्वांना मंदिराच्या मुख्य पुजाऱ्यांकडे घेऊन जातात. त्यांची सर्व अडचण ऐकून ते तेजपुंज साधू म्हणजेच नाथपंथी पुजारी त्यांना निर्धास्तपणे घरी परतण्यास सांगतात आणि मामांच्या माथ्यावर रक्षा लावून त्यांना बांधायला धागा देतात.
तसेच या पवित्र मंदिराच्या स्पर्शाने त्यांचे शरीरही आता पवित्र झाले आहे आणि कोणतीही वाईट शक्ती आता त्यांना स्पर्श करू शकणार नाही अशी शाश्वती देतात आणि कोणत्याही वाईट समयी अशा ठिकाणी न जाण्याची सक्त ताकीदही देतात. सायंकाळी सर्वजण साधू महाराजांचे आशीर्वाद घेऊन आनंदाने घरी परतले होते. मामा 2-4 दिवस विश्रांती घेऊन पुन्हा आपल्या कामाला लागले होते, कारण तेच त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन होते. पण एक गाठ त्यांनी मनाशी नक्की बांधली होती की इथून पुढे कोणतीही हाव करून चुकीच्या दिवशी नदीवर जायचे नाही. मामा आता संध्याकाळनंतर कधीही जाळे लावायला नदीवर जाणे टाळतात. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक छान आणि सुंदरशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.